नमस्कार. रात्रीची वेळ असते, रागिणी झोपलेली असते. स्वप्न पडतं तिला की तिला कोणीतरी धरून नेत आहे. अशा स्वप्नामध्ये ती घाबरून उठते आणि स्वतःशी बोलू लागते, अरे बाप रे बाप, सकाळचे 5 वाजले आहेत, म्हणजे हे स्वप्न खरं होऊ शकतं आणि हे जर स्वप्न खरं झालं तर निश्चितच माझं काही खरं नाही. आता मात्र रागिणीला सकाळी 8 ते 9 वाजेपर्यंत झोपायची सवय असते, पण सकाळी 5 वाजल्यामुळे आता पुढे झोपच लागणार नसते. त्यामुळे रागिणी अस्वस्थ असते आणि अशातच आता ती या स्वप्नाचा नेमका अर्थ काय याचा विचार करत असताना तिला असं आठवतं की आपण मागे एकदा एका बाबाला भेटलो होतो, त्याच बाबाला फोन करावं आणि विचारावं. लगेचच आता तिने त्या बाबाला कॉल लावलेला असतो. सकाळचे 5:15 वाजलेले असतात. बाबा बघतो या बाईने फोन केला आहे, तो लगेचच रिसीव्ह करतो. समोर ना रागिणी बोलू लागते, बाबा मी रागिणी पटवर्धन, मागे तुम्हाला एकदा भेटायला आले होते तेव्हा तुम्ही मला तुमचं कार्ड दिलं होतं. त्यावर तो बाबा म्हणत असतो, हो बालिके, ओळखलं तुला मी आणि मला माहीत होतं की तू यावेळी फोन करणार म्हणून. त्यावर लगेचच आता रागिणी बोलत असते, म्हणजे बाबा तुम्हाला सगळं कळलंय की काय? त्यावर बाबा म्हणत असतात, हो आमच्यापासून काहीही लपून राहत नाही, बोल आता काय प्रॉब्लेम आहे तुझा. त्यावर रागिणी म्हणत असते, बाबा मला थोड्या वेळापूर्वी पडलेलं स्वप्न आणि त्या स्वप्नाची मला खूपच भीती वाटू लागली आहे. मला स्वप्नात असं दिसलं की कोणीतरी मला धरून नेत आहे. त्यावर बाबा म्हणत असतात, हे बघ बालिके, यावर एकच उपाय आहे आणि तो उपाय करण्यासाठी तुला माझ्या या कुशाग्रातमध्ये यावं लागेल. त्यावर रागिणी म्हणत असते, बाबा येईन मी, सकाळ झाली की लगेचच येईन. त्यावर बाबा म्हणत असतात, हो ये तू खुशाल, पण यायच्या आधी फोन करून ये. त्यावर रागिणी हो असं म्हणते. इकडे आपण पाहतोय आता दुपार झालेली असते तरीही रागिणी त्या बाबाकडे पोहोचलेली नसते, कारण रागिणीला भीती वाटत असते, जर मी घराबाहेर पडले आणि जर मला कोणी धरून नेलं तर. आणि अशातच आता ती बाबाकडे जायचं टाळते. हे सगळं आता मानसीला कळून चुकलेलं असतं, कारण मानसीने त्या बाबाशी बोलताना या रागिणीला ऐकलेलं असतं आणि लगेचच आता मानसीने भूमीला फोन करून सगळं काही सांगितलेलं असतं की भूमिताई, रागिणी पटवर्धन ही खूपच पोहोचलेली बाई आहे, हिला आता स्वतःची खूपच भीती वाटत आहे. हिने कोणत्या तरी बाबाला फोन केला होता आणि आज ती त्याला भेटायला जाणार होती, पण सकाळ होऊन दुपार झाली तरी अजून ती गेलेली नाही आहे.
त्यावर भूमी म्हणत असते, मानसी काळजी करू नकोस तू, आज या बाईचं काही खरं नाही. आज हिला आम्ही धरून थेट पोलिसात देणार आहोत आणि तिच्या पापांचा घडाच वाचणार आहोत. त्यावर लगेचच आता अचानकपणे आलेल्या भूमीने थेट रागिणीला असं म्हटलेलं असतं, चला रागिणी पटवर्धन, तुमच्या पापाचा घडा भरला आहे. हे वाक्य ऐकल्यावर रागिणी म्हणत असते, भूमी काय डोक्यावर पडलीस का तू? काही काय बोलतेस, कसलं पाप? त्यावर रागिणीला थेट भूमी म्हणत असते, आत्या तुम्हाला चांगलंच माहिती आहे तुम्ही तुमच्या जन्मल्यापासून आत्तापर्यंत किती पापं केली आहेत ती. त्यावर रागिणी म्हणत असते, भूमी उगाचच मला घाबरवण्याचा प्रयत्न करू नको आणि मी घाबरण्यातली नाही आहे. त्यावर आता रागिणीला थेट भूमी म्हणत असते, अच्छा म्हणूनच तुम्ही सकाळ सकाळ त्या बाबाला फोन केला होतात का? हे वाक्य ऐकल्यावर रागिणी म्हणत असते, बाबाला फोन केला होता हे तुला कसं काय कळलं? त्यावर रागिणीला थेट भुई म्हणत असते, तुम्हाला काय वाटलं फक्त तुम्हीच हुशार आहात का? अहो तो बाबा दुसरा तिसरा कोणी नसून आमचाच माणूस आहे, ज्याने तुम्हाला साफ गुंडाळलेला आहे. तुम्हाला पडलेलं स्वप्न आणि त्या स्वप्नातून तुमची घाबरलेली अवस्था हा सगळा आमचाच प्लॅन आहे. हे वाक्य ऐकल्यावर रागिणी म्हणत असते, म्हणजे तुम्ही सगळ्यांनी मिळून मला फसवण्याचा प्लॅन केलात की काय? त्यावर रागिणीला थेट भुई म्हणत असते, अजून तरी नाही, पण जर तुम्ही लायकीच्या बाहेर वागण्याचा प्रयत्न केलात ना तर फसवणार नाही, थेट तुम्हाला घाबरवत तुमची धरपकड करत थेट तुम्हाला खेचत फरफटत पोलिसात देणार. हे वाक्य ऐकल्यावर रागिणी म्हणत असते, भूमी माझ्याशी अशा पद्धतीने वागणं तुम्हा सगळ्यांना भारी पडू शकतं. त्यावर मात्र भूमी म्हणत असते, आत्या तुम्ही आत्तापर्यंत जे काही केलं आहे ना ते आम्हा सगळ्यांना खूप भारी पडलं आहे. आम्ही त्यातून सुखरूप बचावलो, हे काय कमी आहे का? आणखी तुम्ही काय करणार आहात? आम्ही तुम्हाला कोणती संधीच देणार नाही काही करण्यासाठी. आता तुमची बेकार अवस्था होणार आहे आणि त्या अवस्थेला स्वतः तुम्ही जबाबदार असणार आहात. त्यावर रागिणी म्हणत असते, भूमी माफ कर मला, माझ्याकडनं काही चुकीचं घडलं असेल तर मी हात जोडून माफी मागते. त्यावर रागिणीला भूमी म्हणत असते, आत्या आता खूप उशीर झाला आहे, माफी मागायची वेळ निघून गेली आहे. एक ठराविक वेळ होती, त्या वेळेत जर तुम्ही हात जोडले असते, स्वतःचं मन मोकळं केलं असतं तर आम्ही समजून घेतलं असतं. पण प्रत्येक वेळी काही ना काही अपराध, गुन्हे आणि करामत्या करत तुम्ही शेवटी स्वतःचं कर्मकांड असं काही भरून ठेवलं आहे ना की येत्या काळामध्ये तुम्हाला वाघाच्या तावडीत जरी दिलं ना तरी आमचं मन भरणार नाही. हे वाक्य ऐकल्यावर रागिणी म्हणत असते, भूमी प्लीज जरा तरी माझा विचार कर. आणि अशातच आपण पाहतोय तिथे आकाश आलेला असतो. आकाश म्हणत असतो, आत्या, खरं तर तुला आत्या म्हणावंसं वाटत नाही आहे, पण माझ्यातले संस्कार तुला आत्या म्हणण्यासाठी महाग पडत आहेत. पण लक्षात ठेव, तुझ्यासारखी बाई या जगात असणं म्हणजे या जगावर एक वेगळ्या प्रकारचा बोजा आहे. आणि अशातच आता थेट रागिणीला आकाशने असं म्हटलेलं असतं, आत्ताच्या आत्ता माझ्या घरातना चालती हो. त्यावर रागिणी म्हणत असते, आकाश, कुठे जाऊ मी या वयामध्ये, माझ्या वयाचा तरी विचार कर. आणि अशातच आकाश म्हणत असतो, अगं ए नालायकसारखं वागून अक्षरशः स्वतःच्या आयुष्याची राख रांगोळी तर करून घेतलीच आहेस, पण आम्हा सगळ्यांना अक्षरशः भिकेला लावण्याचा पराक्रमसुद्धा केला होतास तू. माझ्या नावावर असली सगळी प्रॉपर्टी स्वतःच्या नावावर करण्यासाठी आत्तापर्यंत जगत होतीस ना तू. आणि काय गं, स्वतः तुला एक रुपया कमवायची अक्कल नाही आणि माझी प्रॉपर्टी बळकावण्याचा प्रयत्न करतेस काय? आत्तापर्यंत केअरटेकर म्हणून होतीस ना, पण त्या केअरटेकरचा अर्थ तुला कधी कळला की नाही? त्यावर लगेचच आता रागिणी म्हणत असते, आकाश काही असेल, वाहवत गेले असेल मी, पण मला आता सगळ्यांचा पश्चाताप होतोय ना, माफ कर ना मला मोठ्या मनाने. त्यावर आकाश म्हणत असतो, आत्या तुझं असेल मोठं मन, माझं मोठं मन नाही आहे. तुझ्यासारख्या नालायक बाईला माफ करणं म्हणजे खरंच काय माहिती आहे तुला, स्वतःच्या पायावर कुल्हाड मारून घेण्यासारखं आहे. आणि मला तसं करायचं नाही आहे, कारण पुन्हा पुन्हा तू काहीतरी उपद्रव करून ठेवशील आणि ते सगळं मला निस्तरावं लागेल. आता मात्र माझ्यात ताकद नाही आहे आत्या तुझा कोणताही उपद्रव सहन करण्यासाठी. त्यावर आकाशला आता थेट भोई म्हणत असते, आकाश शांत हो, आज पहिल्यांदाच तुला इतकं हतबल झालेलं पाहते मी. त्यावर लगेचच आता आकाश म्हणत असतो, काय करू मी भूमी, तू सांग मला, या बाईने अक्षरशः मला हरवून टाकलं आहे. मी हिला आई, आधी आई, नंतर आत्या आत्या म्हणून अक्षरशः जीवाचं रान केलं, पण या बाईने माझा कधीच विचार केला नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच रागिणी पटवर्धन एक अशी बाई आहे का जिला खूप मोठ्यातली मोठ्या शिक्षा झाली पाहिजे? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.